नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामींची सेवा करत राहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गुरुवारी श्री स्वामी समर्थ व्रताची पद्धत, महत्त्व आणि त्यामागील भक्तांचा भक्तिभाव कसा असायला पाहिजे. तर 9 गुरुवारचे व्रत वेगवेगळ्या पद्धतीचे असतात, तेही मी आपल्या या व्हिडिओवर, आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेले आहेत. जे पोथी वाचून जे स्वामींचं गुरुवार व्रत करतात आणि स्वामी चरित्र वाचून आपण स्वामींचं कशा पद्धतीने गुरुवारचे व्रत करू शकतो, पूजा मांडणी करून कशा पद्धतीने करू शकतो आणि पूजा मांडणी न करता देखील आपण स्वामींचे 9 गुरुवारचे व्रत कसे करू शकतो, हे मी या आपल्या व्हिडिओवर, चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तर तुम्हाला जर स्वामींचा 9 गुरुवारचे व्रत करायचे असतील, 9 गुरुवार किंवा 11 गुरुवार, हे आपण जो काही आपण संकल्प घेणार आहे त्यामध्ये तुम्ही या संकल्पामध्ये बोलू शकता की तुम्हाला 9 करायचे आहेत की 11 गुरुवार करायचे आहेत. तर स्वामी समर्थ महाराज हे 19व्या शतकातील अक्कलकोटचे यती दत्त संप्रदायातील अत्यंत पूजनीय संत दैवत सर्व काही त्या अक्कलकोटमधील लोकांसाठी सर्व काही होते. ब्रह्मांडाचे नायक असे हे आपले स्वामी आहेत आणि ते दत्त अवतारी आहेत. तर ते यतीच्या रूपामध्ये अक्कलकोटमध्ये अवतरले होते. तर त्यांचे वचन आपल्या भक्तांसाठी असे होते की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आजही लाखो भक्तांना हे शब्द, हे वचन धीर देत असतात. अक्कलकोट हे त्यांचे समाधीस्थान असून ते श्री दत्तात्रयांचा अवतार आहेत. आपले स्वामी समर्थ हे प्रत्येक भक्तांना हे वचन त्यांनी दिलेलं आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जे काही आपण करत आहोत आणि जे काही आपण करणार आहोत तर करता करविता सगळे आपले स्वामी आहेत. तर आपण फक्त निस्वार्थ भावाने त्यांची फक्त सेवा केली पाहिजे आणि त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवला पाहिजे. तुम्ही जे काही हे 9 गुरुवारचे व्रत करणार आहात त्यामागे पण जर तुमचा विश्वास असेल, स्वामींच्या चरणी जर तुमची श्रद्धा असेल तरच तुम्ही हे 9 गुरुवारचे व्रत करा किंवा हे 9 गुरुवारचे व्रत तुम्ही अन्यथा करू नका. तर 9 गुरुवारच्या व्रताला अत्यंत महत्त्व आहे. स्वामींच्या सेवेमध्ये जे आहेत तर गुरुवार या वारालाच खूप महत्त्व आहे आणि त्यातल्या त्यात 9 गुरुवारचे व्रत म्हणजे भक्तांसाठी एक खूप चांगली संधी आहे की त्यांनी सगळ्या मनोकामना आणि सगळ्या ज्या काही इच्छा आहेत तर या गुरुवारच्या व्रताने पूर्ण झालेल्या आहेत. अनेक भाविक भक्तांना याचा अनुभव देखील आलेला आहे की भक्त एक एक असे आहेत की त्यांचे 9 गुरुवारचे आणि 11 गुरुवारचे त्यांनी संकल्प केलेले होते, पण 9 गुरुवार किंवा 11 गुरुवार पूर्ण होण्याआधीच त्यांच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. जो कोणी भक्त हे व्रत करतो तर त्याची स्वामींच्या चरणी श्रद्धा दृढ होतेच, तसेच त्याला मानसिक शांती देखील लाभते. आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत त्यावर मात करण्याची त्याला शक्ती मिळते.
अनेक भक्त असे सांगतात की स्वामी समर्थांचा आशीर्वाद अनुभवायला मिळतो या 9 गुरुवारच्या व्रतामुळे. तर आपल्याला व्रताची तयारी कशा प्रकारे करायची आहे? सर्वात आधी सकाळी स्नान करून शुद्ध चांगले वस्त्र आपल्याला घालायचे आहेत. त्यानंतर घरामध्ये सगळीकडे गोमूत्र शिंपडा आणि उंबरठ्यावर हळदीचं लेपन तुम्ही करू शकता. त्यानंतर आपल्याला देवघरातील आपल्या स्वामी समर्थांची जी मूर्ती आहे किंवा स्वामींचा जो फोटो आहे त्याला पण आपल्याला मूर्ती असेल तर स्वामींना अभिषेक घालायचा आहे. फोटो असेल तर त्यावर तुम्ही अभिषेक घालू शकत नाही, तर फक्त थोडंसं पाणी स्वामींच्या चरणावर त्यावेळी लावायचं आहे आपल्याला आणि फोटो पुसून घ्यायचा आहे. आणि मूर्ती असेल तर तुम्ही पंचामृताने अभिषेक करा किंवा दुधाने अभिषेक करा किंवा फक्त पाण्याने करा, पण अभिषेक करत असताना पुरुष सूक्त म्हणत म्हणत तुम्हाला स्वामींचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वामींना छान वस्त्र तुम्ही घाला, स्वामींना हिनात तर तुम्ही लावू शकता, स्वामींना पिवळी फुलं तुम्ही अर्पण करा, स्वामींना चंदन आणि गंध देखील लावायचा आहे. तुमच्याकडे जर स्वामींची वस्त्र असतील तर स्वामींना वस्त्र देखील या दिवशी लावून स्वामींना छानपैकी आपल्याला सजवायचं आहे. स्वामींना जशा पद्धतीने तुम्हाला सजवायला आवडतं तशा पद्धतीने स्वामींना छानपैकी तुम्ही या दिवशी सजवायचं आहे. स्वामींच्या समोर एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि गुरुवारच्या दिवशी आपल्याला एक नारळ स्वामींना अर्पण करायचा आहे. प्रत्येक गुरुवारी एक नारळ आपल्याला स्वामींना अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे. उपवास करत असताना आपल्याला फलाहार घेतला, दूध, पाणी, चहा, कॉफी, ज्यूस असं काही जरी दिवसभरात तुम्ही घेतलं तरी चालतं. निर्जला उपवास करण्याची काही आवश्यकता नाही, थोडासा फलाहार केला तरी चालतो. त्यानंतर आपल्याला दिवा लावून स्वामींना धूप, दीप हे सर्व लावून स्वामींची पूजा करायची आहे. या दिवशी स्वामींना पिवळी फुले अर्पण करायची आहे. सोनचाफ्याचं फूल असेल तर अतिउत्तम, जर नसेल तर झेंडूची किंवा पिवळा गुलाब अशा प्रकारची कोणतीही फुलं तुम्ही स्वामींना अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला मंत्र जाप करायचा आहे. ओम श्री दत्तात्रेय नमः किंवा श्री स्वामी समर्थ या नावाचा आपल्याला जप करायचा आहे. 11 माळी, 21 माळी, 51 माळी तुम्हाला जशा जमतील तशा पद्धतीने ह्या मंत्राचा जप करायचा आहे. प्रत्येक गुरुवारी जर तुम्ही ठरवलं असेल, संकल्प घेतला की मी 11 माळी जप करणार आहे, तर प्रत्येक गुरुवारी 11 माळी तुमच्याकडून झाल्या पाहिजे. तर गुरुवारी ओम श्री दत्तात्रेय किंवा श्री स्वामी समर्थ यापैकी कोणतंही नाम जप तुम्ही करू शकता. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत यामधील 14वा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे आणि एखादी दत्तस्तुती तुम्हाला या दिवशी म्हणायची आहे. दत्तस्तुती आपल्या राशीप्रमाणे आपल्याला कोणती फलदायी ठरते, त्वरित फल देणारी कोणती आपल्यासाठी दत्तस्तुती आहे, तर ती मी आपल्या व्हिडिओमध्ये, आपल्या चॅनलमध्ये तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे दत्तस्तुती दत्तस्तोत्रावर, तर तो तुम्ही बघा आणि तुमच्या राशीनुसार एखादं दत्तस्तोत्र तुम्ही निवडा आणि ते दत्तस्तोत्र देखील तुम्हाला 3, 9, 11 या संख्येमध्ये तुम्हाला या दिवशी वाचायचं आहे आणि प्रत्येक गुरुवारी तीच संख्या तुम्हाला त्या स्तोत्राची आणि नामजपाची ठेवायची आहे. त्यानंतर सकाळी स्वामींची आरती करायची आहे, परत संध्याकाळी स्वामींची आरती करायची आहे आणि घरामध्ये स्वामींसाठी काहीतरी गोड नैवेद्य बनवायचा आहे. सायंकाळी जेव्हा आपण आरती करणार आहोत त्यावेळी आपल्या स्वामींना आपण जो काही नैवेद्य ठेवणार आहे ते आपल्या कुटुंबातील सगळ्यांनी थोडं थोडं ते नैवेद्य खायचं आहे. संध्याकाळी आरती केल्यानंतर तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. दिवसभर आपल्याला सात्विकता, स्वच्छ मन आणि स्वामींचं नामस्मरण करत राहायचं आहे. दिवसभर त्या स्वामींच्या नामामध्येच आपण गुंगलो पाहिजे. अशा पद्धतीने आपण नामस्मरण करायचं आहे स्वामींचं. व्रत म्हणजे फक्त विधी नाही, मनाची साधना आहे. नम्रता, दयाळुता, सत्कर्म हाच खरा भक्तीचा पाया आहे. स्वामी समर्थ आपल्याला हे शिकवतात, श्रद्धा, सबुरी व सत्कर्माने जीवन समृद्ध होते. तुम्ही जेवढे सत्कर्म कराल तेवढे स्वामी तुम्हाला भरभरून आशीर्वाद देणार. ही सेवा पूजा करण्याची देखील काही गरज नाही. जे तुम्ही सत्कर्म करता त्यामध्ये स्वामींची सेवा होते. तीच सेवा स्वामींना खूप आवडते. अनेक भक्तांचे असे अनुभव आहेत की सातत्याने गुरुवारी व्रत केल्याने मनातील अस्थिरता कमी होते, सकारात्मकता वाढते, घरात समाधान टिकतं आणि विश्वास, सत्कर्म यांचं संयोजन म्हणजेच व्रताचं सार्थक. तर अशा पद्धतीने तुम्ही हे 9 गुरुवारचे व्रत करू शकता. तर तुम्हाला कशी वाटली ही माहिती नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण नवीन एक अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.